मी ते शास्त्र, ते श्रीमद भागवत मी ऐकायला तयार आहे. आणि मग हरिद्वार इथून जवळच अंतरावर असलेल्या गंगा नदीच्या पावन पवित्र किनाऱ्यावर श्री शुकदेव ही कथा सांगण्यासाठी कथा व्यास म्हणून विराजित झाले. श्री शुकदेव आपल्या आसनावर विराजित झाले आणि परीक्षित राजाकडून श्री शुकदेवांचं पूजन झालं. हातामध्ये कुंकुम, हार घेतला हातामध्ये आणि परीक्षित राजा श्री शुकदेवांचं पूजन करीत आहेत.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी.
परीक्षित राजा श्री शुकदेवांची आरती करत आहेत, पूजन करत आहेत, फुलमाळा त्यांच्या गळ्यामध्ये घालत आहेत आणि अशा सुंदर पद्धतीनं, भावानं, निष्ठेनं, भक्तीनं श्री शुकदेवांच्या गळ्यामध्ये माळ घालून, हार घालून दंडवत प्रणाम करीत आहेत श्री परीक्षित राजा शुकदेवांना. आणि मंडळी, आता श्री शुकदेव परीक्षित राजांना श्रीमद भागवताची कथा सांगत आहेत. अत्यंत पावन पवित्र असं स्थळ आहे. गंगा नदीच्या किनाऱ्यावर महादेवाचे मंदिरात वटवृक्षाचे खाली अत्यंत सुंदर अशा पवित्र स्थळी ही श्रीमद भागवताची कथा संपन्न होत आहे. आणि अशा पद्धतीनं सगळ्यात पहिली कथा कलियुगाची सुरुवात झाल्यानंतर कलियुगामध्ये सगळ्यात पहिली कथा श्री शुकदेवांच्या मुखारविंदामधून श्री परीक्षित राजांनी श्रवण केली आणि तेव्हापासून ती कथा या भूतलावर संपन्न होण्याची परंपरा ती आज तागायत सुरू आहे. सामान्य अतिसामान्य माणसाला भक्तीचं शास्त्र समजावं, ईश्वरापर्यंत जाता यावं, जीवाला शिव प्राप्त करता यावा, यासाठी ही परंपरा आज तागायत अशीच्या अशी
फोटो, व्हिडिओ
फोटो पाहिजे का काही?
सुरू आहे. आणि आपल्याही श्री क्षेत्र आव्हाणे गावात
काढले का पहिले आल्यावर?
हा.
कालपासून आपण ही श्रीमद भागवताची कथा
फोटो नाही काढले. शूटिंग केली.
फोटो जमेल ना त्याच्यावर?
मोठ्या भक्तिभावानं श्रवण करीत
फोटो काढून नाही का त्याच्यावर शूटिंग नाही का?
काढू फोटो?